माननीय जिल्हाधिकारी यांच्या अ, निर्देशानुसार आपण अ, नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख जलतारा का हे करण्याचं आपण नियोजन केलेलं आहे आणि जे काही शेतामधलं पाणी वाहून जातं ते शेतामधलं पाणी नाल्यात वाहून न जाता आपल्या जमिनीतच मुरावं या दृष्टिकोनातून आपण जलताराचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये पाच बाय पाचचा खड्डा सहा फूट आपण खड्डा करतो आणि त्याच्यामध्ये एका खड्ड्याला पाच हजार दोनशे रुपये त्याच्यामध्ये एम आर ई जी एस अंतर्गत देतो आपण. त्याच्यामध्ये या खड्ड्याचा हे होईल की जे शेतामधून वाहून जाणारं नालीमध्ये नाल्यामध्ये पाणी ते ते शेतातच मुरल आणि याच्यामध्ये शेतात मुरल्यामुळं आज आपण पाहतो की जवळपास अ, पाण्याची पातळी दिवसेंदिवस आपण खोल जाते. तर याच्या याच्यामुळं काय होईल की याच्यामध्ये पाण्याची पातळी ते कायम राहील आणि जास्त वाढेल याच्यामध्ये. तर सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान करतो की जास्तीत जास्त जलतारा अंतर्गत ते शोषखड्डे करून आपण आपल्या शेतीचं जे पाणी वाहून जाणार आहे ते आपल्या शेतातच थांबवावं असे मी सर्वांना आव्हान करतो सर्व शेतकऱ्यांना. माननीय जिल्हाधिकारी यांनी ठरवलेले की जलतारा अंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये एक लाख अ, जलताराचे आपण अ, हे करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आपण सोळा तालुक्यामध्ये एक लाखाचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये शोषखड्ड्याअंतर्गत पाच हजार दोनशे मजुरी याच्यामध्ये पडणार आहे आणि याच्यामध्ये पाच एकरपर्यंत आपण पाच हे करू शकतो त्याच्यामध्ये.
या धामदरीमध्ये एकोणपन्नास जलतारा शोषखड्ड्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपजिल्हाधिकारी नरेगा यांच्या हस्ते या जलतारा शोषखड्ड्याचं उद्घाटन झालेलं आहे. विशेष म्हणजे या धामदरीचे प्रथम नागरिक शेतनिष्ठ शेतकरी दत्ता पाटील आहेत. ह्या गावामध्ये एकोणपन्नास जलताराची मंजुरी झालेली आहे. उपक्रमामध्ये त्यांना रुची असल्यामुळे त्यांनी जेवढे घेतील तेवढे प्रशासन हे जलताराचे शोषखड्डे देण्यासाठी तयार आहे आणि हे सर्व म्हणजे सर्व शोषखड्डे लवकरात लवकर करून आपलं गाव धामदरी हे गाव ह्या तालुक्यामध्ये एक नंबरला करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
आज मौजे धामदरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथे आमच्या गावामध्ये माननीय उपजिल्हाधिकारी M R E G S Sanjeev More साहेब यांच्या शुभ हस्ते जलतारा या चांगल्या आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही आज सु- धामदरीमध्ये केलेलं आहे. त्यानिमित्ताने आमच्या गावामध्ये जिथं शेत आहे, जिथं पाणी वाहून जाते तिथं तर आम्ही शोषखड्डे यापूर्वी स्वखर्चाने केलेले आहेत. कारण याचं महत्त्व आम्हाला आमच्या शेतातला गाळ आणि आमचं पाणी हे आमच्या शेतात मुरलं पाहिजे हे आम्हाला पूर्वीपासून माहीत आहे. आणि महाराष्ट्र शासनानं आणि योगायोगानं ही संधी शेतकऱ्यांना परत आर्थिक सहाय्य देऊन उपलब्ध करून दिली. त्यामुळे आमच्या गावातील नवे परिसरातील आम्ही सर्व शेतकरी मिळून या योजनेचा जास्तीत जास्त कसा फायदा आमच्या शेतकऱ्यांना मिळवून देता येतील ते आम्ही मिळून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.